नमस्कार नमस्कार ठाकरे सर, बोला.
मागील काही तुम्ही अंदाजामध्ये सांगितलं की बंगालच्या उपसागरामध्ये एक नवीन कमी दाब तयार झालेला आहे. तर बरेचसे शेतकरी मित्र कमेंट करत आहे की या चक्रीवादळाचा किंवा कमी दाबाचा प्रभाव कसा राहणार?
हो हो. तुम्हाला मी मा मागच्या वेळेसही सांगितलं आणि आताही सांगतोय की जो चक्रीवादळाचं जो लो प्रेशर आहे ते झारखंड आणि छत्तीसगड मार्गे एम पीमध्ये प्रवेश करते आणि ते उत्तरेकडे सरकणार आहे, कलकत्ता वगैरे दिल्लीकडच्या भागाकडे जाणार आहे.
हां. हां हां. हां.
पण त्याचा प्रभाव उत्तर महाराष्ट्रामध्ये पडणारच आहे.
हां.
याच्यामध्ये बुलढाणा जिल्हा येतोय, अकोला, अमरावती येतोय आणि सध्या त्याचा जर प्रभाव बघितला आजच्या डेटला, आज संध्याकाळीसुद्धा गडचिरोली, चंद्रपूर या भागांमध्ये त्याचा जोर वाढणार आहे संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत कोणत्याही टायमिंगला म्हणा.
हां हां.
आणि उद्याची कंडिशन सांगायची म्हणलं आठ नऊ सप्टेंबरची, तर नऊ सप्टेंबरला तो बंगालच्या उपसागराचा जो लो प्रेशर आहे तर अकोल्यामध्ये, अमरावतीमध्ये, वाशिम परिसरामध्ये आणि विशेष बुलढाण्याच्या सर्व तालुक्यांना याचा भाग बदलत पावसाला सुरुवात करणार आहे.
हां.
गरमीची लेवल वाढणं, आक्टो कोलंबस नावाची ढगांची निर्मिती होणं, असे प्रकार देखील याचे घडतील.
हां.
पण एवढा मोठा परिणाम जे मागच्या वेळेस झाला आहे समजा पोळ्याच्या वेळेस किंवा त्याच्या अगोदर, तेवढा नाही आहे.
हां. हां.
पण एक स्थानिक वातावरणाची कंडिशन पाहता तर ते थोडंसं इतर महाराष्ट्र जिल्ह्यांच्या तुलनेत ह्या भागांमध्ये जास्त असणार आहे.
हां हां.
जळगावपर्यंत ढगाळलेलं वातावरण, छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागातही ढगाळलेलं वातावरण आणि पावसाचं वातावरण हे उद्या दुपारनंतर बनेल नऊ ऑगस्टला.
हां, नऊ ऑगस्टला समजा. आणि सर काही मित्रांच्या अशा बी कमेंट होत्या की सर खंड पडणार का आता पावसाचा?
गॅप आहे. खंड म्हणजे खंड कमीत कमी म्हणजे पिकांना पाणी द्यायची वेळ येत असते खंडामध्ये.
हो हो बरोबर आहे.
मागच्या वेळेस तुम्ही बघितलं काही काही ठिकाणी तशी वेळ आली, तर तशी वेळ नाही आहे.
हां.
पण एक पाच सहा दिवसाची विश्रांती मिळणार आहे तेरा तारखेच्या नंतर. उद्यापासून मिळणार आहे, उद्या किंवा परवापासून तर ह्या भागांमध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यांना आणि विदर्भामधल्या जिल्ह्यांना पंधरा तारीख लागेल, पूर्व विदर्भांना सोळा तारीख लागेल आणि अकोला, अमरावती, जळगाव भागांना तेरा तारखेपासून पुढे विश्रांती मिळेल.
हां हां. हां हां. तर सर तुम्ही आता मागीलमध्ये परतीचा पाऊस कसा राहणार त्या संदर्भात माहिती दिली होती, पण काही शेतकरी त्याच्यामध्ये की पाण्याचे राहिलेले आहे, तर थोडक्यात शेतकऱ्यांना माहिती द्या ना परतीच्या पावसाविषयी.
आता तुम्हाला मी मागच्या वेळेस सांगितले, परतीचा पाऊस राजस्थानमधून बारा सप्टेंबरपासून सुरुवात करतोय आणि अडथळा जर आला तर पुन्हा पाच सहा दिवस लांबू शकतो.
हां. हो.
तर एक्झॅक्टली अडथळा आलेलाच आहे पूर्व विदर्भामध्ये, पूर्व विदर्भाच्या बाउंड्रीलगतच्या भागाकडनं छत्तीसगड आणि झारखंडकडनं जो लो प्रेशरचा पट्टा एम पीमध्ये जातोय, त्यामुळे निघणाऱ्या परतीच्या मान्सूनला थोडा अडथळा आलेला आहे सहा दिवसांचा.
हां. हां.
त्यामुळे हा पाऊस गेला आता एकवीसपासून ते पंचवीस सव्वीसपर्यंत प्रभाव टाकणार आहे आपल्या पूर्व विदर्भ म्हणा किंवा उत्तर महाराष्ट्र म्हणा, हा परतीचा प्रवास सुरुवात करतोय आणि धोधो असणार आहे.
हां. हां हां. आणि सर काही शेतकरी मित्रांच्या कमेंटसुद्धा आहेत, मी तुम्हाला ते थोडक्यात सांगणार आहो. तर सर पहिल्या मित्रांची कमेंट आहे की सोलापूरमध्ये पाऊस कसा राहील?
सोलापूरमध्ये जे आज झाले ते सेम उद्या आहे. सकाळपासून ढगाळलेलं वातावरण आणि उद्या धुळीचा पण परिणाम सगळ्या जिल्ह्यांना असणार आहे.
हां.
सकाळपासूनच धुळी निघेल.
हां. आणि सर संभाजीनगर संभाजीनगर गंगापूर तालुक्यात कधी पाऊस पडेल?
हो. संभाजीनगर आणि गंगापूरची परिस्थिती पाहिली तर यांना एकवीस बावीसलाच चांगला जोर आहे. तोपर्यंत असंच जे काल घडले परवा घडले त्याच्या पद्धतीने असणार आहे.
हां. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये कसा आहे पुढे पाऊस?
यांना परतीच्या पावसापर्यंत वेटिंग आहे. तोपर्यंत असाच भाग बदलत सकाळच्या पारी धुई, ढगाळलेलं वातावरण, थोडीफार भुरभुर सटकारी अशी कंडिशन आहे.
हां.
अन्यथा यांना परतीच्या पावसापर्यंत वेटिंग करावीच लागणार आहे. उर्वरित भागांना जे पाणी कमी आहे म्हणतायत ना त्या भागांना.
हां, हां, हां. आणि सर पुढील कमेंट आहे की नगर दक्षिणला पाऊस कधी येणार आहे?
सेम नाशिक आणि नगर, सोलापूर सेम कंडिशनमध्ये आहे. तुम्ही आता ते प्रत्येक तालुके जर विचारले तर सेम कंडिशनचं उत्तर असणार आहे.
हां. हां.
कारण की नगर असेल, सातारा असेल, सोलापूर असेल, पंढरपुरी असेल, पाऊस झाला आहे, फक्त समाधानकारक झाला आहे.
हां.
पण पिण्याचा आणि पिकांचा मोठा पाण्याचा प्रश्न अजूनही या भागामध्ये खोळंबलेला आहे.
हां.
उगा दहा पाच ठिकाणी चांगला पाऊस आहे म्हणून असं वाटतं की बऱ्याच जणांना की धोधो पाऊस झाला आहे, पण अजूनही बरेचसे भाग आहेत त्यांना पाणी अजूनही मोठा नाही आहे.
हां. आणि सर कोपरगावला कमी पाऊस आहे अशी शेतकरी मित्रांची कमेंट आहे.
हो, भर भरपूर आहेत. तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातील जर नाशिक, नगर, सातारा, पंढरपूर, सोलापूर, धाराशिव जरी म्हणलं ते बऱ्याचशा भागांना अजूनही मुबलक पाणी नाही आहे.
हां, हां.
उगा दहा पाच दहा पाच टक्के भागांना चांगलं पाणी आहे.
हां, ऐंशी टक्के शेतकऱ्यांची अशाच कमेंट आहे की आमच्या भागामध्ये पाऊस नाही.
काळजी करू नका म्हणा, थोडं पश्चिम पूर्व पश् परतीचा जो प्रवास आहे ते तुमच्या भागाकडे चांगला जोर दाखवणार आहे आणि एकवीस वीस एकवीसपासून स्टार्ट होतं आहे.
हां. हां. हां.
आपण नेक्स्ट एक रेकॉर्डिंगमध्ये स्पेशल तुमचा एक व्हिडिओ रेकॉर्डिंग घेऊया त्यांची स्पेशल.
अ, परतीच्या पावसाविषयी का?
हो हो,
ओके, ओके. धन्यवाद सर.
धन्यवाद. <clears throat>
Okay.